गुरुवारी रात्री कोल्हापुरातील रामानंदनगर इथल्या एका रुग्णालयात तोडफोड झाली. शिवाय डॉक्टर विनीत देशपांडे यांच्या रुग्णालयाच्या दारात लावलेल्या चारचाकी आणि दुचाकीची मोडतोड केली. त्यानंतर शिवीगाळ करत तिघा समाजकंटकांनी पळ काढला. या घटनेनंतर संबंधित डॉक्टर प्रचंड दडपणाखाली होते. दरम्यान करवीर पोलिसांनी त्या तिघा गुंडांना अटक केली आहे. दारूच्या नशेत या तिघा मस्तवाल तरुणांनी डॉक्टरांना धमकावण्याचा प्रयत्न केला. अशा प्रवृत्तीला पोलिसांनी वेळीच वेसण घालणं गरजेचं आहे. कोल्हापुरातील रामानंदनगर इथं डॉक्टर विनीत देशपांडे यांचा उषा क्लिनिक हा दवाखाना आहे. गुरुवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास नशेत असलेले तीन तरुण त्यांच्याकडे आले. उपचारासाठी डॉक्टरांनी आपल्यासोबत बाहेर चलावं असा त्यांनी आग्रह धरला होता. पण रात्रीच्या वेळी त्या अनोळखी तरुणांसोबत जाण्यास डॉक्टरांनी नकार दिला. त्यानंतर मद्यधुंद अवस्थेतील तरुणांनी डॉक्टरांवर दादागिरी केली. तसंच आणखी काही तरुणांना बोलावून घेऊन या टोळक्यानं डॉक्टर देशपांडे यांच्या दवाखान्यावर दगडफेक केली. तसंच दवाखान्याच्या दारात लावलेल्या वाहनांचं नुकसान केलं. यावेळी दवाखान्यासमोर राहणाऱ्या एका कुटुंबाला देखील या टोळक्यानं अरेरावी केली. तसंच त्यांच्या बंगल्यावर आणि मोटरवर सुद्धा दगडफेक केली. या मस्तवाल टोळक्यानं रामानंदनगर परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गुरुवारी मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत हा धुडगूस सुरू होता. त्यानंतर या परिसरातील नागरिक एकवटले. त्यानंतर त्या गुंडांनी पळ काढला. या घटनेनंतर डॉक्टर विनीत देशपांडे यांनी करवीर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. शुक्रवारी करवीर पोलिसांनी ऋषभ साळोखे, ओंकार जाधव आणि सौरभ कांबळी या तिघांना ताब्यात घेतलाय. दारूच्या नशेत त्यांनी डॉक्टरांना अरेरावी करत रामानंदनगर परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. अशा गावगुंडांना पोलिसांनी जबर धडा शिकवणं गरजेचं आहे, तरच अशा प्रवृत्तीला पायबंद बसेल.